अ, नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज पंधरा जून आहे. खऱ्या अर्थानं जे शैक्षणिक वर्ष सुरू होतं ते शैक्षणिक वर्ष आजपासून सुरू होत आहे. परंतु शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना अनेक ठिकाणी शाळांचे प्रवेशोत्सव चालू होतात, मुलांचं स्वागत केलं जातं आहे, नवागतांचं स्वागत केलं जातं. मुलांची शैक्षणिक धोरणं सुरू होत असताना, त्यांची शैक्षणिक वाटचाल सुरू होत असताना आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. कारण पहिल्या दिवशी शाळेत गेल्यानंतर त्यांची नवीन पुस्तकं असतील, नवीन गणवेश मिळणार असेल, नवीन शैक्षणिक उद्दिष्ट शिकायला मिळणार असतील. हे सर्व होत असताना मात्र पंढरपूर तालुक्यातील मोहोळ मतदारसंघातील जे काही कोंढरकी गाव आहे त्या मुल त्या गावातील मुलांची शैक्षणिक वाटचाल आहे ती शैक्षणिक वाटचाल अतिशय खडतर या ठिकाणी दिसून येते. आज शाळेचा पहिला दिवस असताना सुद्धा या गावातील जवळपास शेकडो मुलं आहेत, त्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर झाला आहे. कारण या ठिकाणाहून चळे असणाऱ्या साधारण चार ते पाच किलोमीटर अंतर असणाऱ्या चळे गावावरती या मुलांना शिक्षणासाठी अवलंबून राहावं लागतं. कोंढरकी या गावातून प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढचं जे त्यांचं माध्यमिक शिक्षण आहे ते माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी त्यांना चळे या ठिकाणी जात असताना या गावातून त्यांना एस टीचा प्रश्न सातत्याने निर्माण होतो आहे. पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी एस टी येत नाही, या एस टीचा पर्यायी मार्ग हा बदलला जातो, रस्ता बदलला जातो आणि परिणामी येथील गावातील मुलांना आणि पालकांना स्वतःच्या जबाबदारीवर इथं शाखेला शाळेला सोडावं जावं जावं लागतं. आज शाळेचा पहिला दिवस आहे मुलांचा आणि नेमकी या गावाची गेल्या आठ दिवसापासून कोंढरकी मार्गे जी एस टी आहे ती एस टी बंद आहे. नेमकी मुलांचे प्रश्न काय आहेत, एस टीचा प्रश्न काय ते आपण या ठिकाणी माझ्यासमोर इथले ग्रामस्थ आहेत, काही विद्यार्थी आहेत, पालक आहेत, त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव तुझे?
संजीवनी संतोष दांडगे.
बरोबर.
मी आता दहावीला आहे. मी सहावीपासून चळीला जाते. या एक चार पाच वर्ष झालं आम्ही शाळेला जातो आहे, पण पावसाळ्यात आमची जाण्यायेण्याची सोयच होत नाही. चिखलात चिखल तर खूपच होतो ह्या रस्त्याने, गाडी पण जात नाही. आणि म्हणजे ज्याच्याकडे गाड्या आहेत ती तर गाडीवर जातात, पण बाकीच्यांनी काय करायचं? आणि जा जाता येताना पण खूप आपदा होते. मुलांना काय गाड्या येतात जा येता जाता गावतात, मुलींनी काय करायचं? आणि असं म्हणतात की वरनं निधी पण आला आहे, परत निधी आला आहे खरं तो निधी गेला कुठे? आणि जरी आला नसला तरी आमची विनंती आहे की तो निधी लवकरात लवकर जमा करावा.
तर किती निधी आला अशी चर्चा कानावर आल्यासारखं काय?
आणि एक कोटी हां आला आहे.
कोटीचा निधी आला आहे म्हणून.
आणि
तुमचे लोकप्रतिनिधी कोण आहे तिथले, आमदार वगैरे काय?
यशवंत दादा, हां यशवंत तात्या
यशवंत तात्या माने आहेत का? बरं, त्यांच्या माध्यमातून काय त्यांनी सांगितलं होतं पाठ किंवा गावात आल्यानंतर?
हां सांगितलेलं निधी आला आहे, आम्ही रस्ता करतो म्हणून सांगितलेलं.
बरं. हं. हं.
पण निके म्हणतायच, दोन वर्ष झालं मी पण ऐकते, निके म्हणतायतच रस्ता करतो, पण रस्ता काय होत नाही.
असं का? जाताना बऱ्याचपैकी अडचणी खूप येतात,
खूपच अडचण येते या. आणि आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी सगळी लवकर जातात आणि आम्ही कसं लवकर जायचं नाही.
कारण एस टी तुमची एस टीचं आली नाही.
एस टीच नाही टायमावर कसली. हां दररोज टाईम फिक्स नसतो एस टीचा, सकाळचीच एक येते, नाही तर नाही, मग टायमिंग फिक्स नाही एस टीचा.
दररोज किती वाजता येते एस टी? जसा म्हणजे जसं घावल तसं शाळेला सोयीनं आपल्या शाळा.
तसंच हां जायला लागते.
आणखीन काय होत ना तुम्ही पाठीमागे इकडे हं.
खूप त्रास होतो, रस्ता खूप चिखलाचा आहे, त्यामुळे आम्हाला जाण्या येण्याची सोय होत नाही.
बरं.
ज्यांच्याकडे गाड्या असतात ती जातात, पण काही लोक घरीच बसतात ज्यांच्याकडे गाड्या नाहीत ते.
आम्हाला रस्ता करावा अशी विनंती आहे आमची सरकारला, एवढंच.
हां, एस टीच वेळेवर तुमची येत नाही.
येत नाही एस टी वेळेवर,
एस टी वेळेवर नसल्यामुळं काय काय अडचण येते तुम्हाला?
चालत जावं लागतं कधी कधी, कधी कधी शाळा बुडवावी लागते जास्त पाऊस झाला तर.
बरं, शाळा बुडं पुन्हा सर आणखी म्हणत असेल शाळेत आलं नाही, अभ्यास नाही,
हा आला नाही, अभ्यास केला नाही म्हणतात सर.
त्यांचं पण ऐकून घ्यायचं.
हां, त्यांचं पण ऐकून घ्यायचं.
आणि हिथनं घरनं सोडा चला म्हणल्यावर घरच्याचं काय म्हणायचं, राहू द्या आजच्या दिवस.
हां, राहू दे आजच्या दिवस, चिखल आहे खूप, पडलं बिडलं म्हणजे.
हां, म्हणजे पालकांनी इथं म्हणायचं राहू द्या, शिक्षणाच्या शाळेत म्हणायचं राहू द्या, आणि आपलं
आमचा आम्हाला सगळं.
तर काय पालकसुद्धा आहेत. मॅडम, काय अडचण तुमच्या गावचा प्रश्न आहे साधारण बरेच दिवस झालं?
रस्ता मंजूर होऊन आलाय खरं, वरच्या लोकांनी केलेले नाही, पुढारी लोकांनी.
बरं,
तर त्यांनी लवकरात लवकर, पाठीमागचे दिवस गेले खरे, ह्या वर्षी पाऊस खूप आहे, रस्ता लवकरात लवकर करून घ्यावा असे विनंती.
हां,
तरी वय पा आमच्या गावामध्ये पाचवीपर्यंत शाळा आहे. पुढील विद्यार्थी अकरा वर्षापासून बारावीचे विद्यार्थी जातात. पावसाळ्यात त्यांची खूप अडचण येते. रस्त्यांनी पण व्यवस्थित रस्ता नाही, खड्डे, चिखल अशा परिस्थितीत विद्यार्थी जातात. जाताना सगळे पाय चिखलाचे पाय, वर्गात गेले की तसंच बसायचं, माशा बिशा लागतात.
हां,
पुन्हा नाही गेलं तरी आई वडील जा की बाई म्हणतात, इथून जातात तर वेळाने तिथं गेलं की शिक्षक म्हणतात तू वेळ केला, तिकडून त्यांचं बोलणं.
म्हणजे एकंदरीत पालक आणि शिक्षक या दोघांच्या ह्याच्यामध्ये हा विद्यार्थी इथं घुसमटत चाललाय.
मध्ये मुलांचे हाल होतात. हां.
काय विद्यार्थी, काय नाव दे तुझं?
गौरी संजय फुगारे.
बरं बरं, कितवीला आहे?
दहावीला.
दहावीला. मग शाळेला शाळेला जाता तुम्ही?
हां.
किती वर्ष शाळेला शाळेला जाते?
चार पाच.
चार ते पाच वर्ष झालं. रस्त्याचा कसा प्रश्न आहे तुमच्या गावातला?
रस्ता आमच्या गावातला खूप खराब आहे. चळे ते आम्ही सरांना पण लय वेळा सांगितलं.
हां,
सर पण म्हणलं आम्ही ह्याच्या अगोदर चालत गेलो, तुम्ही पण या, तुम्हाला पण काय हरकत नाही, एवढं काय असते चालायला, किती पाच ते तीन किलोमीटर आहे, असं तसं बोलत होतं सरांना.
मी सरच म्हणले चालत जावा काय ते.
हां.
बरं, आणि मग एस टीचा काय कशासाठी बंद आहे एस टीतले?
एस टी पावसामुळे येत नाही, रोड खराब आहे तर त्यामुळे येत नाही.
बरोबर. मग गावातले कुठलं पुढाऱ्याला कुठं सांगितलं आहे काय?
सांगितले, सर्वांना सांगितले.
हां,
हा करतोच म्हणते ती, परत अजून शांत होते.
मग आता पुढं काय करायला पाहिजे आता?
ह्यांनी सगळं रोड करायला पाहिजे, एस टी चालू व्हाय पाहिजे.
तर एस टी सुरू झाली तर तुमचा शिक्षणाचा प्रश्न आहे ते संपणार आहे.
हां.
मग एस टी नाही आलो आता चालत किती दिवस असं जायचं काय?
जोवर एस टी येत नाही तोवर.
एस टी जोपर्यंत तोवर चालत जायचं, मग इथनं चालत जायचं, पुन्हा तिथं अभ्यास करायचा, पुन्हा येताना चालत यायचं, घरी आले पुन्हा मम्मीला पुन्हा काहीतरी काम कर म्हणायचं आणखीन, तोपर्यंत गृहपाठ राहिला असतो. होतं का असं काय सगळं?
होते.
क कधी होतं असं?
रोजच होते.
बरं, हां. तर खरं तर मुलांच्या ज्या शैक्षणिक सुविधा आहेत, काही विद्यार्थीसुद्धा आहेत माझ्यासमोर. काय बरोबर ना, पहिला दिवस आहे शाळेचा आज, काय कसं निघालाय, काय काय नाव?
आदर्श संजय पाटील.
बरं, किती वेळ शाळेला?
बा सर सात आठ वर्ष झालं.
बरं, मग रस्त्याचा कसा प्रश्न आहे तुमच्या इथला काय?
रस्ताच नाही इकडे.
हां,
चिखल सगळा आहे, शाळेला जायची पंचायत होती सगळी.
बरं, किती पोरं आहे गावातली सगळी तुम्ही?
गावातले आम्ही सत्तर ऐंशी असतील.
बरं, मी एक एस टी भरती होती म्हणा चांगली.
हां, एक एस टी भरती होती फुल.
बरोबर, मग एस टीचा प्रश्न सातत्यानं इथं रस्ता होतो. काय अडचण आहे तुमच्या गावाच्या रस्त्याची?
एस टी एस टी वेळेवर नाही.
बरं,
चिखलात जायला येत नाही.
हां, मग घरचे काय म्हणते जाताना?
चालत जावा.
बरं, गाडीवर देते घरी?
नाही.
बरं, गाडी देत नाहीत, चालत जायचं.
हां.
पुन्हा शाळेत गेले की उशीर होतो तोपर्यंत सगळा, पुन्हा अभ्यासाला उशीर, आणि येताना पुन्हा कसं येत आहे?
हां. हात करून ये.
मग एकमेकाला हात करून ये सगळं. तर खऱ्या अर्थानं जर शिक्षणाचा आपण हक्क म्हणतो, पण खरं तर प्राथमिक शिक्षण हे मुलांचा हक्क असं म्हणलं जातं, परंतु हक्क मिळवत असताना या मुलांना खूप पद्धतीनं प्राथमिक सुविधेसाठी खूप झगडावं लागतं आहे. चांगल्या शिक्षणात सुविधा असतील, बाकी सुविधा असतील, तो प्रश्न वेगळाच आहे. तर ज्या पद्धतीनं आता विद्यार्थी विद्यार्थिनी काय त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, तसं आपल्यासमोर काय ग्रामस्थ आहेत, नेमक्या ग्रामस्थांच्या काय प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. संतोष मोरे.
बरं बरं, काय पालक आहेत घेतलं?
हां, पालक आहे.
कितवीला आहे मुलगा आहे मुलगी?
मुलगी आता बारावीला जाते.
बरं, कुठं जाते?
हो. चळ्याला.
कोंढरी करून चालायला जाते.
हां, कोण सोडायला चाललो आहे आता.
बरं, आता तुम्ही सोडायला चाललाय त्यांना, का सोडायला चाललाय पण?
हा, एस टीची सोय नाही या ठिकाणी.
बरं बरं
बरेच दिवस झालं रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आणि कोण प्रतिनिधी लक्ष घालत नाहीत.
बरं
फक्त रस्त्यासाठी एक एक कोटी दहा लाख रुपये मंजूर झाले तर असे बोलतात फक्त इलेक्शन आले त्यावेळेस, पण त्याचं काही हे होत नाही, काम काय पूर्ण होत नाही त्याचं.
बरं, आउटपुटच काय येत नाही.
त्यासाठी सर्वांनी लक्ष घालून रस्त्याचं काम करावं तेवढं आणि मुलांचे शाळेची सोय करून द्यावं.
बरं बरं बरं, कोणता मतदारसंघ कोणता येतो तुमचा इथला?
तर मोहोळ मतदारसंघ.
बरं, मग आमदार yashavant_mane त्यांचा तो मतदारसंघ आहे.
हां हां, माने सर.
मग ते तर खूप रस्त्यासाठी कामं केली असं सांगितलं जाते, निधी दिला असं सांगितलं जाते.
की हो दिला म्हणतात, पण कागदोपत्री आहे, पण ते काम पूर्ण झालेलं नाही आणि
त्यामुळे मुलांचं खूप शैक्षणिक नुकसान होतं आहे, कारण तुमचं शेती हा व्यवसाय करत असताना घरचं बघायचं आणि पुन्हा पोरांना सोडायला मधनं जायचं,
मुलांचं नुकसान होतं जास्त. शेत हां हां, सोडायचा यायचं यायचं वेळ आमचाही जातो आणि मुलांचाही जातो.
त्यामुळे तो रस्ता
रस्ता होणं गरजेचं आहे.
रस्ता तर बऱ्यापैकी प्रश्न मा सुटू शकतो तुमचे.
हां हां, पूर्णच ठीक आहे.
काय पालक आहेत? नमस्कार, काय विषय तुमच्या गावातल्या रस्त्याचा काय?
नमस्कार. अ, आमच्या गावात जो कोंडाकी चळे मार्गे जाणारा रस्ता आहे तो चार किलोमीटर पूर्ण पावसात एस टी जायचं म्हणलं की एस टी घसरते म्हणून एस टीचे ड्रायव्हर सांगतायत आणि त्याच्यामुळं चिखल खूप होतो आहे, खड्डे भरपूर प्रमाणात पडलेले आहेत. त्यामुळं एस टी इकडून जातच नाही. दळणवळणाचं साधन जे आहे ते बंद पडलेलं आहे आणि शा श श्री दर्लिंग विद्या मंदिर चळे येथे ऐंशी ते नव्वद विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं नुकसान होतं आहे. त्यामुळं लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर नुसतं कागदपत्री निधी मंजूर आहे असं न सांगता काम प्रत्यक्षात उतरलेलं माझ्या माहितीनं चांगलं होईल. नुसतं इलेक्शन आलं की ती एस टी चालू होते, इलेक्शन आलं की नुसता निधी मंजूर आहे म्हणतेत, करतो म्हणतेत आणि परत गायब होतेत लोकप्रतिनिधी.
नमस्कार.
अतुल प्रकाश पाटील. इथनं चळ्या चळ्याला आमच्या गावातील सत्तर ते ऐंशी मुले आहेत. तर एस टीची सोय नाही. एस टी वारंवार एस टीवाल्यांना बी सांगितलं तरी आम्ही स्टँडला वगैरे जाऊन सांगतो तर येत होय म्हणते ती आणि वरनं नेते, त्यांच्या ड्रायव्हरच्या सोयीनुसार नेते ती.
वरनं का नेते एस टी?
वरनं फास्ट जाते आणि एखादी खेप बी बुडवाय मिळते या.
बरं,
सकाळची खेप आणतच नाही ती.
इकडून का एस टी बंद आहे? कोणतरी मार्गे रस्ता खराब असल्यामुळे.
चिकोल आहे म्हणते ती. हां, रस्ता खराब आहे म्हणते ती. तात्यांना बी तात्यांना बी दोन तीन वेळा मी स्वतः फोन केला, तात्यांना बी टायमिंग दिलं, तात्यांनी फोन केलं, होय म्हणते.
तुम्ही आता बरं
तात्यांनी सांगेल तेवढं तात्पुरतं दोन तीन दिवस आणते ती आणि पुन्हा बंद करते ती.
सर, ह्याच्यावर मार्ग काय निघायला पाहिजे? कारण पोरांचं शिक्षण नुकसान होतंय सातत्यानं, किती वेळा आपण मागं लागणार?
एस
लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काय पाठपुरावा केला त्याच्यावरती?
एस टी ही चालू व्हायला पाहिजे. टायमिंग टू टायमिंग सकाळी पावणे सातला पहिली एस टी यायला पाहिजे, म्हणजे पोरांची सुविधा होईल. हीच माझी हे आहे.
तर खऱ्या अर्थाने इथं बघितलं तर लोकप्रतिनिधींनी तेवढ्यापुरता प्रयत्न केला दिसतोय, परंतु तो प्रयत्न कायमस्वरूपी निघणं गरजेचं आहे. हा जो मुलांचा शैक्षणिक प्रश्न आहे तो शेवटपर्यंत तोडगा निघणं खूप गरजेचं आहे. कारण रस्त्यासाठी वे रस्ता, वीज, पाणी, शिक्षण ह्या सुद्धा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजेसाठी जर मुलांना, तिथल्या पालकांना, शिक्षकांना वर्षानुवर्ष जर रखडत संघर्ष करावा लागत असेल तर विकास हा खूप मोठा पल्ला आहे असं आपल्या ठिकाणी म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, Kondarke.